मुंबईत आज इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे. राज्यातल्या लोकसभेच्या जागा वाटपावर या बैठकीत महत्त्वाची चर्चा होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातल्या लोकसभेचं जागा वाटप हे जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे इतर जागांवर या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी सरकारनं साडे अकरा वाजता सर्वपक्षीय बैठक आज बोलावली आहे. या बैठकीसाठी सर्व पक्षांच्या नेत्यांना निमंत्रण दिलंय. संसदेचं कामकाज सुरळीत चालवण्यासाठी विरोधकांबरोबर या बैठकीत चर्चा केली जाणार आहे आणि संसद भवन संकुलातील ग्रंथालय इमारतीत ही बैठक असेल. रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोळी समाजाचं आमरण उपोषण सुरू आहे. समाजाला अनुसूचित जमातीचे दाखले मिळावेत, जात पडताळणी समिती बरखास्त करावी यासह इतर मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. एका उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली आहे, त्यामुळे प्रशासनानं दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. पुण्यामध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांना
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
बुधवारपासून हॉल तिकीट मिळायला सुरुवात होणार आहे. राज्य मंडळाकडून एक ते सव्वीस मार्च दरम्यान दहावीची बोर्डाची परीक्षा होणार आहे आणि दहा फेब्रुवारीपासून सर्व माध्यमिक शाळांना हॉल तिकीट ऑनलाईन डाउनलोड करता येणार आहे. पुणे जिल्ह्यासह शहराला पाणी टंचाईच्या झळा बसणार आहेत. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळी क्षेत्रातील पानशेत, टेमघर आणि वरसगाव धरणात केवळ एकसष्ट टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे जिल्ह्याला पाणी टंचाईचा फटका बसणार आहे. पुणे पिंपरी चिंचवड मेट्रो स्थानकांची नावं बदलण्यासाठी आता नवी समिती करण्यात येणार आहे. महामेट्रोकडे आलेल्या नावांच्या प्रस्तावावर ही समिती सविस्तर चर्चा करून निर्णय घेणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या मेट्रो स्थानकांची नावं बदलण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून होतीये. त्यामुळे महामेट्रोकडून नव्या समितीची घोषणा करण्यात आली आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीचा सरासरी दर नऊ हजार पाचशे रुपयांवर पोहोचला. स्थानिक बाजार समितीत तुरीचा दर कमाल दहा हजार पाचशे तीस आणि किमान दर आठ हजार पाचशे रुपयांवर आहे.
तुमच्यासाठी किती गेलं ना मरमार, तुम्ही काही नाही फायदा नाही तुमच्यासाठी.
शेतीच्या हंगामातील तुरीचं पीक येताच काही दिवस दर घसरले होते, मात्र आता पुन्हा दरात सुधारणा झाली. तुरीची आवक चार हजार क्विंटलवर पोहोचली.